नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकतीस जुलै सकाळचे पावणे दहा वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिले हवामान प्रणाल्या तर मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा पंजाब हरियाणापासून इकडे मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागांपासून किंवा झारखंडच्या आसपासून बंगालच्या उपसागरात विस्तारलेला आहे आणि याच्या आसपासच पावसाची तीव्रता वाढलेली आहे. ऑफशोर ट्रफ महाराष्ट्र किनारपट्टीला सक्रिय आहे, त्यामुळे राज्यात अजूनही खास करून कोकण घाटातील पाऊस हा थांबलेला नाही, पाऊस हा कंटिन्यू आहे. तीव्रता कमी झाली असली तरी पाऊस चालूच आहे. तुम्ही पाहू शकता की नाशिक घाट, पुणे घाट, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. त्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या अंतर्गत भागांमध्येही अधूनमधून जोरदार पाऊस देतील अशा प्रकारचे ढग पाहायला मिळत आहेत. इकडे गडचिरोली, गोंदियामध्ये थोड्याफार पूर्वेकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात काही अंशी ढगाळ तर काही ठिकाणी सूर्यदर्शन बऱ्यापैकी होत आहे. आणि जर आपण येथे चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहायला गेलो तर येत्या चोवीस तासांमध्ये सुद्धा पुन्हा एकदा घाट भाग असतील, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे किंवा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरचे पूर्वेकडील भाग मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस येत्या चोवीस तासांमध्ये सुद्धा कायम राहील. त्याचनंतर विदर्भात गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या या भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. किनारपट्टीचे भाग आहेत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. त्यानंतर हलक्या मध्यम पाऊसरी या ठिकाणी पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या अजूनही मध्यपासून पश्चिमेकडील भागांपर्यंत पाहायला मिळतील. तसेच हलक्या पाऊससरी नंदुरबार, धुळे, नाशिकच्या इतर ठिकाणी पाहायला मिळतील. थोडं पूर्वेकडे गेला तर पावसाचा जोर कमी राहील आणि त्यातून पुढे परत मराठवाडा विभागाकडे गेला तर मराठवाड्याच्या या भागांमधून ते विदर्भाकडे असं जसं जाचाल तसं तसं पाऊस हा हलका मध्यम तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार अशा प्रकारचा राहील, पण सार्वत्रिक पाऊस नाही. मोठ्या क्षेत्रामध्ये हा पाऊस होणार नाही. ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार थोड्या वेळासाठी या पावसाच्या सरी राहतील. आणि हा जो काही मराठवाडा विदर्भात पडणारा पाऊस आहे हा वळीव सदृश्य पाऊस असेल, म्हणजे ऊन लागेल, ऊन लागल्यानंतर जे बाष्प आहे त्याचं बाष्प बाष्पीभवन होऊन जेव्हा ढग विकसित होतील थोड्या थोड्या भागांसाठीच हा जोरदार पाऊस देतील, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता सध्या नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.